मी Hansraj Marathe तुमचं एकदा पुनश्च माझ्या यूट्यूब चॅनल Hansraj Marathe सिंदबादमध्ये स्वागत करतो. मी काही कामानिमित्त यवतमाळला गेलो होतो आणि तिथे हे दारव्हा रोडवरती जामवाडी धरण आहे आणि मी जेव्हाही केव्हा कुठल्या गावाला जातो तेव्हा एक पक्षीप्रेमी आणि वाईल्ड लाईफ फोटोग्राफर असल्याने कॅमेरा ठेवतो. तेव्हा आता हे जामवाडी धरणावर मी गेलो होतो आणि तिथल्या पक्ष्यांचे फोटो मी चित्रित केले आहेत. त्याच्यामध्ये हा आपल्याला पहिला पक्षी जो आहे तो ब्लॅक टेल्ड गॉडविट असं याचं नाव आहे. तो सध्या त्याचा ब्रेकफास्ट चालू आहे, कारण मी तिथे सकाळी साधारण सहा साडेसहा वाजता गेलो होतो. वातावरण ढगाळ असल्यामुळे पुरेसा प्रकाश नाही आहे, त्याच्यामुळे त्याचं जे चित्रण आहे त्याचे जे रंग आहेत ते सुस्पष्ट असे दिसत नाही आहेत आणि तो त्याचं भक्ष्य शोधतोय, त्याचं खाणं चालू आहे. तिथे हा जो जामवाडीचं धरण आहे, तलाव आहे, तिथे अनेक विविध पक्षी आहेत, मायग्रेटरी बर्ड्स आहेत. त्याच्यानंतर आजूबाजूला जंगल असल्यामुळे तिथे प्राणीही आहेत. प्राण्यांपैकी मला नीलगाय दिसली होती. हा तुम्ही तलाव पाहू शकता. आता तिथे चक्रवाक म्हणजे रुडी शेल्डक हा पण एक पक्षी तिथे होता आणि ते थोडीशी चाहूल लागली की आता जे बसले आहेत ते तसे न बसता आतमध्ये पाण्यात पळून जातात. त्याच्यामुळे शक्य तितक्या दूरवरनं त्यांचं चित्रण करणं भाग असतं, पण डिटेल्स मिळवायचे असतील तर जवळ जावं लागतं. आता हे त्याला कदाचित माझी चाहूल लागली आणि तो हलला आहे, हे त्याचं लक्षण आहे. हा आणखीन एक पक्षी आहे, शेकाट्या मराठीत म्हणतात त्याला, ब्लॅक विंग्ड स्टिल्ट. इथे छोटे छोटे असे अनेकविध पक्षी आहेत जे समटाईम्स दुरून आयडेंटिफाय होत नाहीत किंवा त्यांच्या आयडेंटिफिकेशनमध्ये पण थोडीशी गल्लत होऊ शकते. जसे वॅडरर्स जे असतात त्याच्यामध्ये सँडपायपर हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये वूड सँडपायपर आहे, ग्रीन सँडपायपर आहे, असे जे आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा दुरून त्यांना आयडेंटिफाय नाही करता येत. आता हा उघड्या चोचीचा करकोचा आहे. हा साधारणतः शंख शिंपले हे फोडून खातो आणि ते फोडण्याकरता मदत होईल अशीच संरचना त्याच्या चोचीची असते. हे आता वॅडरर्स दिसतात आहेत तिथे काही तीन चार, त्याच्यामध्ये ब्लॅक टेल्ड गॉल्डवीट आहेच आणि सँडपायपर्सही आहेत. तर उघड्या चोचीचा करकोचा जो असतो त्याच्या चोचीची जी संरचना आहे ती अशा प्रकारे केली आहे की तो शंख आणि शिंपले हे लिलया फोडून खाऊ शकतो आणि मुख्य त्याचं ते भक्ष्य आहे. नदीत, नाल्यात किंवा तलावात हे त्याला विपुल प्रमाणात शंख शिंपले मिळतात. आता हा इथे परत चक्रवाक पक्षी दिसतोय, त्याचंही न्याहारी चालू आहे. हा परत ब्लॅक टेल्ड गॉडवीट आहे. इथे तलावावरती नक्की काय दिसेल याची कल्पना नसते. आता हा चमचा पक्षी आहे, स्पूनबिल म्हणतात इंग्रजीत. त्याची चोच जी आहे ती चमच्यासारखी असल्यामुळे चप्पट आहे पहा, तर त्याच्यामुळे त्याचं नाव चमचा किंवा स्पूनबिल असं आहे. तो त्याचा भक्ष्य शोधतो आहे आणि ही त्याची स्टाईल असते. तो असा गरगर गरगर गोल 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 ते फिरवतो आणि त्याच्या पकडीत जर आलं तर ते त्या चमच्यात पकडतो. आता हे आजूबाजूला जे जंगल होतं तिथे नीलगाईंचा एक कळप फिरत होता आणि लहान बच्चेही होते, ते पण फिरत होते. नीलगाईंबरोबर बऱ्याच वेळा हरणांचा कळपही असतो. आता परत हा ब्लॅक टेल्ड गॉडवीट आहे, हा शेकाटे आहे. आता तिथे मी जिथे बसलो होतो तिथून बऱ्याच अंतरावर, बऱ्याच दूरवरती हा एक पट्टकदंबांचा कळप पक्ष्यांचा बसलेला होता. तो गवतात चरत होता.
आणि तो माझ्यापासून बराच दूर होता आणि हे पक्षी आणि माझ्यामध्ये पाणी असल्यामुळे तलावाचं मला त्यांच्याजवळ जाणं शक्यच नव्हतं, कारण पाण्याचं जेवढं अंतर होतं त्याच्या पलीकडे मी जाऊच शकत नव्हतो. त्यांच्याजवळ जायकरता मला कदाचित फिरून यू टर्न घेऊन बाजूनी असं जावं लागलं असतं आणि ते अंतर बरंच असल्यामुळे मी दुरून बसूनच चित्रण करायचा पर्याय निवडला. एकतर माझ्याकरता तो प्रदेश नवीन असल्यामुळे मला एक्झॅक्टली माहिती नव्हतं की त्यांच्याजवळ जायकरता रस्ता कुठून आहे डावीकडनं. त्याच्यामुळेही मी जिथे होतो तिथूनच झूम करून त्यांचं चित्रण केलेलं आहे. आणि परत मी म्हटलं तसं थोडंसं ढगाळ वातावरण असल्यामुळेही त्यांचं क्लिअर पिक्चर आलेलं नाही आहे. हा बराच मोठा कळप होता पट्टकदंबांचा. त्यांना बार हेडेड गूजही म्हणतात, कारण त्यांच्या इथे डोळ्याजवळ दोन अशा रेघा आहेत, पट्टा आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे मराठीत त्याला पट्टकदंब असं नाव पडलेलं आहे. हे पण मायग्रेटरी बर्ड्स आहेत. हेही रोजच दिसतात असं नाही. मी एक तारखेला गेलो तेव्हा ते तिथे होते, परत दोन तारखेला गेलो तेव्हा नव्हते. म्हणजे ते त्या तलावावर दुसऱ्या बाजूला कुठेतरी बसले असतील. जरुरी नाही आहे की ते तिथेच बसतील आज जिथे बसलेत तिथे. त्याच्यामुळे नेक्स्ट डे दोन तारखेला मला काही त्यांचं दर्शन झालं नाही. आता हा एक पक्षी मित्र त्यांचं शूटिंग घेतोय, तल्लीन झाला आहे. आणि खरंच हे सगळं करत असताना देहभान विसरतो असा जो शब्दप्रयोग आहे तो सार्थ आहे. आता हे मी यवतमाळहून अकोल्याला परत येताना रस्त्यानी डोंगरांवर चारीकडे केशरी रंग नुसता फुललेला होता आणि माझ्या साथीला केसरिया होता. ही पलाशची फुलं आहेत, पळसाची फुलं आहेत. आणि मी दोन तारखेला सकाळी यवतमाळहून परत अकोल्याकडे जायकरता जेव्हा निघालो तेव्हा रस्त्यामध्ये हे नयनरम्य दृश्य होतं जे मी कॅमेऱ्यामध्ये चित्रित करायचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर रस्त्यावर काही ठिकाणी फलक लागलेले आहेत की इथे प्राणी प्राण्यांची ये जा आहे, तेव्हा सावकाश गाडी चालवा, असा मी बोर्ड बघितला आणि त्याच्यानंतर लगेचच मला हा नीलगाईंचा कळप रस्त्याच्या कडेला दूरवर चरताना दिसला. तेव्हा आता मी हा जो व्हिडिओ बनवला आहे हा तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे पुढचे व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन्स तुम्हाला येईल आणि मलाही बूस्टिंग होईल. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याकरता thank you, bye bye, धन्यवाद.